हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन झालेलं आहे मित्रांनो Answer Key संदर्भात. तर मित्रांनो तेच कन्फ्युजन मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये दूर करणार आहे, सर्व तुमचे डाऊट्स क्लिअर करणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड अशाच अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल, त्याच्यावरती सुद्धा मित्रांनो आपण सर्व अपडेट शेअर करत असतो. तर बघा एक्झॅक्टली कन्फ्युजन काय झालेलं आहे Answer Key संदर्भात ते समजून घ्या. तर बघा मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे कन्फ्युजन झालेले आहे की न्यायालय भरतीची जी निवड यादी जाहीर झालेली आहे ती कोणती आहे. बरेच विद्यार्थी असे समजत आहेत की मित्रांनो ही यादी जिल्हा न्यायालय भरतीची आहे. तर मित्रांनो ही फक्त मुंबई उच्च न्यायालयाची यादी आहे जी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो जर या ठिकाणी जिल्हा न्यायालय असते तर या ठिकाणी तुमची यादी ही लागली असती, पण या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाची निवड यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजेच मित्रांनो या अगोदर मुंबई न्यायालयाची भरती ही झालेली होती, नंतर त्यांच्या दोन उत्तर तालिका आल्या होत्या आणि त्याच्यानंतर ही निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो कन्फ्यूज होऊ नका, ही जिल्हा न्यायालय भरतीची निवड यादी नाहीये, तर मुंबई उच्च न्यायालयाची निवड यादी आहे. जिल्हा न्यायालय भरतीची शिपाई व लिपिक या पदाची तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येणे बाकी आहे, त्याचप्रमाणे तुमचे नॉर्मलायझेशन सुद्धा बाकी आहे. म्हणजेच मित्रांनो ही भरती मुंबई उच्च न्यायालयाची भरती आहे, त्यांची निवड यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि आपली जिल्हा न्यायालय भरतीची जी रिस्पॉन्स शीट आहे मित्रांनो, जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती अजून सुद्धा येणे बाकी आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता महत्त्वाचा मुद्दा जिल्हा न्यायालय भरती संदर्भात. तर जिल्हा न्यायालय भरतीची पहिली रिस्पॉन्स शीट येऊन आता जवळपास मित्रांनो एक महिना पूर्ण झालेला आहे, तरी देखील मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाहीये. त्याचप्रमाणे मित्रांनो कारागृह भरतीची परीक्षा जिल्हा न्यायालय भरतीच्या नंतर झालेली असून सुद्धा कारागृह भरतीची रिस्पॉन्स शीट चे परिपत्रक हे आलेले आहे. कारागृह भरतीची परीक्षा सुद्धा मित्रांनो TCS मार्फतच झालेली आहे आणि जिल्हा न्यायालय भरतीची परीक्षा सुद्धा मित्रांनो TCS मार्फतच झालेली आहे. सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे, भरपूर विद्यार्थी कन्फ्यूज आहेत, त्याच्यानंतर कमेंट्स करून विचारत आहेत. तर बघा मित्रांनो अजून तर वेबसाईटवरती मित्रांनो कोणतीही अपडेट आलेली नाही, कारण की आपण मित्रांनो त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावरती आपण कॉल केला होता आणि त्यांना डायरेक्टली विचारलं, त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं की वेबसाईटवरती तुम्हाला अपडेट भेटेल, तुम्हाला सतत वेबसाईट चेक करत राहायचं आहे. तर बघा आपण त्यांना डायरेक्टली कॉलवरती सुद्धा विचारलं होतं, आपण व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही चेकआउट करू शकता. तर आता तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट मित्रांनो कधी सुद्धा जाहीर होऊ शकते, कारण की फर्स्ट रिस्पॉन्स शीट आणि सेकंड रिस्पॉन्स शीट नंतरचा जो कालावधी असतो तो होऊन गेलेला आहे मित्रांनो. तुम्ही फक्त मित्रांनो आता वेबसाईट चेक करत राहा आणि कोणता डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. आणि Answer Key जी लागली होती थोड्या दिवसापूर्वी ती डिफरंट होती, हे समजून घ्या मित्रांनो, कन्फ्यूज होऊ नका. भरपूर विद्यार्थी कन्फ्यूज झाले होते, त्यांचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी मित्रांनो आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much, धन्यवाद.